इकडे बघा तुम्ही चिंबोऱ्या मस्तपैकी एक नंबर आपण काल आणलेल्या, मस्त पोयनारला गेलो मसाल्याला तेव्हा आणलेल्या इकडे मस्तपैकी. दुपारी चिंबोऱ्या भरलेल्या पिठामध्ये आणि आता आपल्याला असं सुक्का बनवायचे आहेत. आता इकडे साफ करायला घेतले आईने, तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी.
इकडं धाग्यान बनल्या ते कसं चाव घेतलं त्यांना धाग्या.
हम्म. एकदम छोट्यावाल्या आहेत ना त्या दुपारी आपण घातलेल्या पिठामध्ये. आता मीडियमवाल्या आहेत ना त्याचा आपण सुक्का बनवू.
चण्याचा पीठ तांदळाच्या पिठान भरल्या त्या. हं, बराच बी घेतले बघ चिंबोऱ्यांचा दात घासायला. मग बराच घेतला ना या फाटी बिटींची सगळी घाण. ही बघ घाण आणि ही बघ,
मस्त त्यांना स्वच्छ स्वच्छ साफ करा ब्रश मध्ये.
ही बघा मस्त म्हणजे अशी चिखला झाला असतं ना, ब्रश तरी घेतला असं म्हणतात ते भरलेलं होतं.
गोर हो पिवला गोर,
हो बरोबर ठेवला होता.
लाल गोर असं तो नाही पण पिवला गोर पण चांगले लागतात. दुपारी पिठान भरलेले ना ते बी भारी लागत होत्या.
लाल म्हणजे त्या लाल म्हणजे त्या अंडे आलेल्या
दुपारी पिठान भरले ते पण भारी लागत होत्या मस्त. तुला खोलून दाखवतो बघा.
नाही, खोलाची नाही, नाही अख्ख्या घाला, अख्ख्या घालायच्या
खोलाचे नाही का, अख्ख्याच घालायचे आहेत ना या. हा
पण अख्ख्या घाला.
इकडं बघू शकता तुम्ही आईने मस्त साफ केलं बघा. नंग्या पांघरं चिंबोऱ्या अलग अलग ठेवले. आता या नंग्यांचा आई मस्त मिक्सर करून घेतो, सूप बनवतो त्यांचा, रस रशामध्ये टाकायचा तो.
तो टाकायचा उंदीर.
इकडे तुम्ही बघू शकता आपले चिंबोरे आहेत मस्तपैकी. ही बा अजून जिवंत आहे, हालते.
हा. ही पण आहे, सगळेच जिवंत आहे, सगळेच जिवंत आहे बघ.
हे सगळे जिवंत आहेत ना?
त्यांना अशा बघायच्या चिंबोरी जिवंत अशा बघायच्या.
हा, जिवंत आहेत अजून.
हे बघ, त्या पक्का असताना त्या पक्कानं बरोबर टन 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 उरतान.
हम्म.
इथं तो या करायला वेळेला बघ.
हे चिंबोरे आपल्या हे फांगर आणि नंग्यांचा आपण सूप बनवून घेतला, मिक्स करून घेतला. आणि इकडे आपला हिरवा वाटण, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूणची लसूण ठेचून घेतले, बारीक केलेला कांदा आणि आपले घरचे मसाला सर्व, आणि इकडे तेल. चला आईने आता नंगरी ठेवले गॅसवर.
गॅस चालू करतो.
आता आपण तेल टाकूया कढई.
कढई कढई
चला आता आपण तेल टाकू मस्तपैकी, दोन डवल्या तेल. चला आपला तेल गरम झालेलं आहे. आता आपण मस्त कढीपत्ता टाकू. त्याच्यानंतर लसूण ठेचून टाकले तो आणि कांदा बारीक करून घेतलेला आहे तो तो पण टाकू आणि मस्त परतून घ्यायचा. इकडं बघू शकता आपला कांदा मस्त फ्राय झाले, गोल्डन कलर कलर आले मस्त.
टोमॅटो टाकू,
आता टॅमॅटो टाकू. आता टॅमॅटोला पण मस्त फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये.
वाटण,
चला टॅमॅटो पण फ्राय झाला. आता आपण हिरवा वाटण बनवलेला तो टाकून घेऊ.
त्याच्यात पण कोथमीर घेतली, लसूण आणि खोबरा,
खोबरा मिरची वगैरे आहे
मिरची
मस्त. आता तेलावर परतून घ्यायचं सर्व आपला ना. चला आपला वाटण मस्त तेला फ्राय झालेला आहे. आता आपण मसाला टाकून घेऊ. पहिले टाकायची हळद,
हळद टाकली थोडी,
हळद टाकायचं, त्याच्यानंतर धना पावडर,
धना पावडर, गरम मसाला,
गरम मसाला आणि आपला घरचा लाल तिखट आगरी मसाला आपला मस्त आता मिक्स करून घ्यायचा.
घरचा मसाला परतून घ्या.
आता मसाला शिजवासाठी तोच आपण ज्यूस करले ना नंग्यांचा, तोच टाकू थोडासा.
इकडे तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही मस्त फ्राय झाले बघा. ग्रेव्हीला आपले तर्री आले, मस्त तेल सुटले. आता आपण चिंबोऱ्या ॲड करू मस्त, मस्त मिक्स करून घ्यायचा. जिवंत आहेत अजून. चला आता आपण तो नंग्यांचं पाणी केले सूप तो ॲड करू. परत एकदा मिक्स करून घेऊ.
या सुक्याच बनवायच्या, हेच पाण्याने शिजवायचे.
नंग्यांचं नंग्यांचं सूप करून टाकले कसं त्याने फ्लेवर येतं आणखी भारी.
हां, तेच पाण्याने शिजवू आपण, आता पाणी नाही टाकू त्याच्यात. मस्त धीम्या गॅस आता बारीकच ठेवू जरा,
चला आता आपण चवीनुसार मीठ ॲड करू, खडा मीठ मस्त, आणि मिक्स करून घेऊ.
मीठ टाकू.
आणि आता आपण झाकण देऊन शिजवू मस्त, आपल्या सुका बनवायचा. तर चला आता आपण दहा मिनटं झालेत, बघूया आता आपण झालेत का चिंबोऱ्या. इकडं तुम्ही बघू शकता काही कलर आले बघा, जबरदस्त
वाफेचीच मस्त ग्रेव्ही तयार झाली.
मस्त लपलपीत सुका. आपल्या चिंबोऱ्या रेडी आहेत. आता आपण वरून कोथिंबीर टाकू मस्त. गॅस आता मस्त बंद करू. झालेत आपल्या चिंबोऱ्या, झाकण देऊ आता. चला या मस्त जेवायला. इकडं बघा चिंबोरी मसाला आपला सुका, कैरी आहे, अंडा, भाकर आणि फ्राईड कांदा मस्त. या जेवायला.